Hello
Hello guys,
hello.
good morning, नमस्कार and welcome back to my new vlog. नाश्ता सुरू आहे आमचा आणि आज एंजलला हवी होती मसाल्यावाली मॅगी, कांदा टोमॅटो टाकून, तर ती बनवलेली आहे. आणि काल असं झालं की मी जो व्लॉग पूर्ण दिवस जे शूट के केलेलं आणि मग रात्री बसून ते एडिट करावं लागतं, मग अपलोड करावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये रात्री जो पूर्ण दिवसाचा जो मी व्लॉग रात्री टाकलेला तो माझ्याकडून झाला आहे चुकून डिलीट, त्याच्यामुळे तो कालचा माझा व्लॉगच नाही आला आहे. चला तर मग आमचा आमचे व्हिडिओज आवडत असतील तर पटकन सबस्क्राईब करा. पूर्ण शूट करायला, त्याचं एडिटिंग करायला आणि आणि अपलोड करायला खूप वेळ लागतो.
Like, subscribe आणि कमेंट.
तुम्हाला ती दोन मिनटाची तीन मिनटाची क्लिप दिसत असेल पण त्याच्यामध्ये खूप मेहनत असते. तर जर तुम्हाला आवडत असतील व्हिडिओज तर नक्की लाईक आणि शेअर, कमेंट आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू विसरत जाऊ नका. चला मग आम्ही नाश्ता करून घेतो. आणि काल मिश्का खूप त्रास देत होती खाली जाण्यासाठी, तर तिचं मी शूट केलेलं खूप,
आणि मम्माला पण कांदेवाली मॅगी आवडते.
तर मग ते झालेलं आहे माझ्याकडून चुकून डिलीट. चला नाश्ता करतो आम्ही आणि नंतर भेटतो.
मी करते.
ऑइलिंग केलेलं आहे, म्हणजे आज धुवायचे त्याच्यामुळे ऑइल केलेलं आहे, ऑइलिंग केलेलं आहे केसांना. आणि मी हा फेस पॅक लावते, दिसत असेल तुम्हाला, जसे की दही आहे, लिंबू, हनी, हळद आणि थोडीशी चण्याचं पीठ घातलेलं आहे. हे माझं सॅटर्डेचं रुटीन असतं, कारण एंजल स्कूलला जाते तर तिला सॅटर्डेला सुट्टी असते, तर त्यावेळेस मी हे असं म्हणजे फेस मास्क वगैरे म्हणजे स्वतःवरती काय करायचं असेल ते करते मी. तर हे मी लावून घेते आणि मग दुसरी कामं आवरते. चला मग तुम्हाला नंतर भेटते मी. इकडे बघा बघा मी जो लावलाय माझ टी शर्टला लागेल.
कांदा
त्यांना पण
हटव ना.
लाज वाटते, मी पण लावलाय बघा.
अरे
त्यांना कसं गाडीवर डस्ट एवढी उडते चेहऱ्यावर, त्याच्यामुळे त्यांना पण लावलंय.
अरे घाबरते देखो कशी पाठी बघते
ए तू घाबरते, तू घाबरते पप्पाला, घाबरते ते हसते.
घाबरते घाबरते घाबरते. हो हो, आता नाही आता नाही आता नाही.
हो यांचा खूप ब्लॅक पडलेला ना, सगळं डस्ट.
अरे अवतार बघ ना, तुला समज.
बाबू तू उठली?
अरे मला पण घ्या, अरे मला पण घ्या.
हां, तुला पण घेतलं. तिला नको त्रास देऊस, ती आत्ताच उठली ना झोपेतून. बस बाबू इथे.
अच्छा बस.
Good girl.
Good girl, आम्ही दोघं गुड गर्ल आहे. तिकडे तिकडे.
काय काय
हाय हाय फाय दे मम्मा, hi fi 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 दे मला.
थोडीशी स्किन म्हणजे शाईन करते, कारण वीकली लावला पाहिजे फेस मास्क.
हाय फाय.
ये बाबू,
माझ्यासारखं कोण गोरं होऊ नाही शकत.
तू गोरी आहेस. ती बोलते माझ्यासारखं गोरं कोण नाही होऊ शकत. मी लावत होती तेव्हा मिस्टर पण आलेले. आज सॅटरडे ना, सॅटरडेला ऑटोवर जास्त नसतं, भाडं वगैरे नसतं. आणि मग त्या दिवशी ते गाड्यांची काही कामं आहेत ती एक्स्ट्राची कामं ती करतात, जसं फोर व्हीलरची क्लिनिंग किंवा मग ऑटोचं काही धुणं वगैरे, आणि छोटी गाडी आहे स्कूटी त्याचं, त्यांची मग ती कामं सुरू असतात. आता ते आलेले लवकर, कारण फोर व्हीलरची ए सी बनवायची होती आणि मग त्याच्यामुळे ते लवकर आले तर मी पॅक लावत होती, त्यांना पण लावलं. त्यांचं ना गाडीवरती कसं ना खूप पॉल्युशनमुळे आणि आता ऊन पण आहे जास्त, त्याच्यामुळे डस्ट एकदम जमा होते आणि खूप टॅन होतो. त्यांना डेली लावायला नाही मिळत, पण कधी असतील घरी तर मी त्यांना लावून टाकते. तर त्यांचा पण चेहरा क्लीन झाला. आणि त्याच्यानंतर फेस मास्क लावल्यावरती मी त्यांना पिलफ लावलेलं, पिलफ मास्क लावलेला आणि मग थोडंसं जरा शाईन होते नोज वगैरे, क्लीन थोडंसं दिसतं. पण परत उन्हात गेलं की तेच होतं. तर आपलं वीकली केलं पाहिजे. मला हिच्यामुळे जमत नाही करायला, पहिलं मी करायची, हिच्यामुळे आता टाईम नाही मिळत मला. तर आज वेळ होता तर मी केलं. एंजलच्या स्कूलच्या वेळेस मी सॅटरडेला करते ह्या गोष्टी.
अरे मला घ्या.
सॅटरडेला कशी हिला सुट्टी असते ना, तर त्यावेळेस मी ह्या करते सगळं.
पप्पी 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 पप्पी.
चला तर मग हेअर ऑइलिंग पण केलेली, तर केस धुवायचे होते, तर मग आज मास्क पण लावून घेतला. आणि हे बघा माझी न्यू मॅक्सी, न्यू मॅक्सीचं आज माझं उद्घाटन झालेलं आहे. गाऊन माझी न्यू घातलेली, जुनी उद्घाटन म्हणजे मी घालून टाकली आज ना.
का काय उद्घाटन झालंय? अरे काय अरे मम्मा मम्मा कढी भात.
चला जेवणाची तयारी करू. जेवणाला बघू, आज कढी भात बनवते मी. चला
मम्मा आज माझा उपवास.
तुला लागेल ए. मिश्का इथे बघ. अरे टाटा. स्प्रे घ्यायला आली आई, स्प्रे घ्यायला आली ही मिश्का. दे, मी देते तुला. तू उंदीर आहे? ऐ, तू उंदीर आहे? दाताने चावते, कट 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 करते. घे. ओरे ओरे ओरे, दाताने तोडते प्लास्टिक. पिते कमी, सांडवते जास्त. याच्याने नको तुला प्यायला, याच्याने नको तुला प्यायला. हा, याच्याने नको प्यायला. पी पी, तू स्वतः पी. घे बाबू. Tata tata, bye bye.
Bye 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 bye
कुठे चालली तू? कुठे चालली? ये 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 ये. कोणाला ये ये करते?
bye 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 bye
Bye bye.
High five, high five, high five.
bye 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 bye. चला.
Fan लाव, झोपणार आता ती. जसं की तुम्ही बघितलं असेल, मिश्का झोपण्यासाठी रडत होती. ती दुपारी मला वाटतं अर्धा तास काहीतरी झोपली असेल. जस्ट तिला झोपवलं, अर्धा तास झाला असेल. तिचे पप्पा आले तशी ती आवाज ऐकून उठून बसली डायरेक्ट आणि खेळायला लागली. मग तशी ती काही झोपलीच नव्हती. मग त्याच्यानंतर आम्ही उठलोच, मग झोपायलाच देत नाही ती दुपारची. मग आम्ही तसंच तिच्याबरोबर खेळत होतो आणि मग थोडेसे व्हिडिओज वगैरे तिच्या पप्पांचे अपलोड करून द्यायचे होते, मग ते केले सगळे, एडिट करायचे होते, मग ते करून मग त्याच्यानंतर तिला भरवलं पाचला आणि मग नंतर तिला फ्रेश केलं आणि तेव्हा ती थोडा वेळ आता जाऊन झोपलेली. ती जशी झोपली तसं मग मम्मीचे आणि माझे कामं सुरू झाले. मी माझ्या म्हणजे घरातली माझी कामं सुरू केली मी. आणि मम्मीचं थोडं मशीनचं काम बाकी होतं, म्हणजे जसे की गाऊन आणलेले आम्ही त्या नाईटी, माझी झालेली रेडी, त्यांची पण झालेली रेडी, पण त्यांना जरा शोल्डरचा प्रॉब्लेम होता तर ते परत ते शोल्डरचं रिपेअर करत बसले. मग त्या त्यांचं काम करताय, तोपर्यंत मी माझं आवरून घेतलं. आता जेवणाची तयारी करूया. बघू सात वाजत आलेले आहेत, म्हणजे साडेसहा झालेले आहेत. मग चला दिवाबत्ती वगैरे करून जेवणाला लागूया. Angel गेलेली आहे गार्डनला. आमची जशी नवीन गाडी आलेली आहे तशी Angel तिच्या बाबांबरोबर मस्त सकाळ संध्याकाळ <laughs> राऊंड मारते, त्याच्यावरती गार्डनमध्ये जाऊन बसते, पप्पांना घेऊन जाते जबरदस्ती. आणि मग गार्डनमध्ये थोडा वेळ त्यांना थांबायला लावते, अर्धा तास तरी तिथे जाऊन खेळून येते. सकाळी पण करते ती आणि संध्याकाळी पण. आणि ज्या दिवशी डान्स क्लास नसेल त्या दिवशी संध्याकाळी जाते ती, नाहीतर मग डान्स क्लासवरून आल्यावर जाते. पण ते डेलीचं झालेलं आहे तिचं ते. मग ती गेलेली गार्डनला, अजून आलेली नाही आहे. आल्यावरती बघू. तिच्या आज पाच ते सहा रील्स केले. ती करायला मागत नाही, सुट्टी पडली तशी ती रील्स वगैरे काढत नाही, खेळण्यामध्ये आहे ती. तर तिच्या आज जबरदस्ती पाच सहा रील्स काढलेत मी. आणि मग थोडा वेळ मस्का मारून गेली, जाऊ का मी जाऊ का, मग गेली खाली. आणि मग मिश्काला झोपवलेलं आहे मी. चला मग आता जेवणाची तयारी करते, बघूया अजून नाही आलेली आहे. चला बाय, भेटते मी थोड्या वेळात. काय तू भाजीवर राग काढते मिश्का? सुरू झालाय तुझा टाइम झाला ना खाली जायचा?
काय करू देत नाही, दोन मिनिट बसत नाही, दोन मिनिट.
मिश्का तुला मस्त खाली जायची आता सवय लागली. खाली जायचा टाइम झाला की किरकिर सुरू. तेव्हा पॅड कशी खेचते. चल चल जाऊया आपण, चल बाबू चल, येते चल, भाजीवर राग काढते चल.
जा प्रिया,
अरे भाजी भाजीचा चुरा करते,
ठेवायला बोलते.
भाजी ठेवायची आणि चालायचं. चल, काल पण असंच केलं हिने. चल बरोबर यांना टाइम समजतो यांचं झालं.
तुझ्याकडे पण तू बोलवलं, तुझ्याकडे लक्ष नाही त्याचं.
चल चल ना, ये मी नेते, ये. नाही यायचं नाही तिला, ते तुम्हालाच बोलते उठायला आणि चालायला. तुम्ही फिरवता ना, घेऊन जावा आता खाली. चला बाय बाय. बापरे, बाय बाय.
Bye bye. चालेल, खुश झाली. बाय बाय बाबू, बाय बाय. लक्ष नाही देत, लक्ष नाही देत बाबू. Bye bye
Bye bye bye bye bye bye bye bye bye.
Babu, bye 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 bye. Hi fi दे,
I पाहिजे I पाहिजे
हाय फाय दे. अरे वा, I fi I fi I fi. लय खुश होते, लय खुश होते.
बाहेर जायची काय?
गाई लाईट्स नाही लावली वाटतं जिन्यावर.
बाय.
लय नाचवते ही पोरगी. चला, तिचा टाइम झालेला आहे, तिला बरोबर समजतं खाली जायचं. चला आता ही भाजी मी कापून घेते तोपर्यंत मम्मी गेली तिला खाली घेऊन. कामावर असते त्यावेळेस ती मला काही करायला देत नाही, म्हणून तिला मी खाली जायला सांगते, पप्पांना घेऊन सांगते तिला खाली घेऊन जायला. तर तिला आता तीच सवय लागली. संध्याकाळ झाली बरोबर त्यांना त्यांचा टाइम समजतो लहान मुलांना, बरोबर ते त्या त्यांच्या त्यांच्या टायमाला बरोबर किरकिर करतात. आणि ती हल्ली दोन चार दिवस झाला ना तिला बरोबर ती सवय लागलेली आहे की खाली जायचं. आणि आता मम्मी घरी आहे तर मम्मी घेऊन जाते ना, तर ती मम्मीलाच हे करते, उठ आणि चल. आता बघितलं असेल ती भाजी पण कापायला देत नव्हती, उठा आणि चला, तिचं असं सुरू होतं. मग आता मम्मी गेले तिला घेऊन, तोपर्यंत चला आता ही भाजी कट करून घेते मी आणि मग नंतर भेटते तुम्हाला. कुठे कुठे गेलेला?
गार्डन मधून आम्ही गोला खाल्ला, मग आम्ही समुद्रामध्ये गेलो, मग आलो.
बापरे, गार्डन मध्ये जाऊन आलीस. आणि बाबू कुठे?
आम्ही झोपलो तिकडे.
बाबू झोपले नाही, बाबू खाली गेले, तुला नाही भेटले? तेवढी हट्ट करत होते मम्मीला घेऊन जायला. बघ आता कुठे, मला काय माहित, तू खालूनच आली ना, तुला नाही माहिती कुठे
दिसलीच नाही.
मम्मी हिला कुठे मग मार्केटला घेऊन गेले का? हा बाबू, हा बाबू, मार्केटला घेऊन गेली का आई तिला?
काय मग दिसली नाही इकडे.
इकडेच बसली असेल, बघायचंच ना जरासं. बाबांना विचार, बाबांना विचार.
आता जातेच आहे. उधर आई है क्या? आई
<laughs> गे
नहीं. अरे उधर है ना इतनी.
बाबू,
हाँ ठीक है.
ये गे.
हाँ ठीक.
आली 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 आली. मागे मागे वा, मागे वा, मागे वा. जेवलीस? फिनिश तुझं? पाणी पी.
आणखी चपाती नको.
नाटक करते, नाटक करते.
होय, काय गेली फोन करते ना.
काय करते? अगं अगं अगं
बाय बाय
बाबू
बाय.
इथे हे दे Angel, ते थोडस ते हिला बसवू आपण.
काय ये बघा, ये फुगा.
ये दीदीला ऐका.
हाय कर बाबू, हाय फाय दे, हाय फाय, हाय हाय फाय दे, हाय फाय.
मंचुरियन असं त्याबरोबर खेळायला म्हणजे मला बाय कर, मला बाय कर. नुसतं हात असं केलं. बाबू, ए मिश्का, आहे तू मिश्का आहे, तू मिश्का आहे, ए मिश्का. अशी करते ना, हा अशी नाटक करते म्हणून पडते.
नाही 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 ए पडशील तू. काय नाही नाही नाही.
तू मिश्का आहे? नाही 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 नाही, मिश्का नाही. ए मिश्का, कोण आहे? मिश्का आहे, मिश्का आहे, मिश्का.
दीदी कुठे? दीदी कुठे? Angel, Angel कुठे?
Angel
Angel कुठे? आ लगेच एंजल
हात पडायला लागतं. माझी बच्चीचा हात दुखल ना, कमरेला हात दुखल.
बंद कर व्हिडिओ. कमरेवर हात देऊन व्हिडिओ काढते.
तू माझा
तिला एकटीला बसायचंय.
नाही, ते बघितलं हे करते, ते बसायचं, त्याला पण बसत. ते आथरण टाकलं ना की ते त्याहून घुसणार.
हम्म
पड़ जाएगा वो.
तिला एकटीला बसायचंय.
हे बिस्किट आहे ना, बिस्किट बिस्किट आहे.
द्यायच्या आधी ते करते.
हातात दे, हातात दे. हे घे.
मला दे मिष्का. मा- मा- मागितलं की पळायला लागते.
तू का रडतेस? ती घेते एवढा लगेच खायला, लगेच हूं करते.
ते तुला काय?
अरे अरे ऐ, ऐ, हे काय? हा? गेली ती,
हे बघ.
गेली ती. ती पण चालली चालली आता तिच्या मागे. उठू नकोस हं, Angel, मी मारेल आता तुला उठलीस तिथून तर. तिचंच आहे हे, हा तिचंच आहे. कब्जा तू केलाय हा, तिला देत नाही बसायला.
ये गाँव तरह कैसा
अपना गाव आहे बोला.
<laughs> या अपना गावे बोलते.
जा.
पहले सब घर ऐसे ही।
तुझी चेअर कुठे आहे? जा,
ते खाते ना ते त्याच्याकडे जा.
जाऊ नकोस मागे Angel,
ए मागे नको जाऊ, थांब थोडं वेळ. येऊ त्याला. जा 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 तुझ्या.
जा तू.
हा तुझ्या विनय त्याची वाकडी तिकडे घालते तुला.
मारेल Angel, मारेल मी मागे गेल्यावर. Angel मागे.
हे जा, उठू नको अजिबात उठू.
अंजू, अंजू ऐकत नाही हा?
येऊ दे ना, व्हिडिओ काढतात त्याला, येऊ दे ना, खेळू दे ना तुझ्या बरोबर.
काय करते ती बघू देत ना. ती तुला मारते का स्वतः बसते?
ती आता पडेल ना, दोघी दोघी पडेल.
नाही पडणार,
जाऊ दे.
झोपते ती त्याच्यावर. हाय मिश्का, फुटून जाईल, जावते ती. राग काढते फुग्यावर, चेहरवर राग काढते बघ. मग अशी भाजीवर काढत होती राग ती.
अरे पूर्ण ते, अरे पूर्ण हाताचं खांदा आता निघणार ना.
आणि तू गार्डनला जाऊन किती गंदा केली तिकडे.
<laughs> त्याला पाडेल बाबा.
बर्थडे मला दोन चॉकलेट.
तुला कसं माहित तिचा बर्थडे?
मी तिच्या घरी खेळायला गेलेली तेव्हा बघितलं आणि नानीला सांगितलं की जिन्नूचा बर्थडे आहे का, तेव्हा मला पाठ पडलं म्हणून मी तिकडेच थांबले.
हा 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 मग आता तू परत चालली, तुला बोलवलं.
हा जिन्नूला चॉकलेट चॉकलेट
एवढी एवढीशी ती जिदनू, ती चॉकलेट खाते.
खाते, सगळं खाते.
ही बघ, तू काय खाते? पॅम्पर खाते.
जाऊ मी.
लवकर या Angel, अजून त्याची तयारी चालली आहे, खूप लेट होणार.
अरे अजून त्याची तयारी.
कशाला जातेस मग, ते आवाज देईल तुला. चला आता बाबूला आलेली आहे झोप, तिला फ्रेश केलेलं आहे. बाबू पडशील पडशील. तिला फ्रेश केलंय मी. झोपेसाठी किरकिर करते. चला तर मग बाय, आणि परत उद्या भेटूया नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत गुड नाईट.